नमस्कार मित्रांनो, मी गजानन काळे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर आपण पुढील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये E-KYC नाही केलात तर आपल्याला आपला जो लाडकी बहिणीचा लाभ आहे तो बंद होणार आहे. तर हा केवायसी कशा प्रकारे करायचा आहे याची आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, काल म्हणजेच अठरा नऊ दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निघाला आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की E-KYC कशा प्रकारे करायचं आहे आणि किती दिवसामध्ये करायचे आहे याची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, त्याची पण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, शासन निर्णय पाहून झाल्यानंतर आपल्याला या पोर्टलमध्ये केवायसी कशी करायची आहे याची देखील आपण माहिती घेणार आहोत. प्रथमतः आपल्याला काय करायचं आहे, शासन निर्णय पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला एक विनंती करतो, अजून पण आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करा. इतर सर्व लाडक्या बहिणींना लगेच शेअर करा आणि व्हिडिओला एक अवश्य लाईक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. तर आपण शासन निर्णय पाहू मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची ही शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा जो शासन निर्णय आहे दिनांक अठरा सप्टेंबर म्हणजे कालच निघालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन निर्णयाच्या शासन अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेमधील लाभार्थ्यांची E-KYC करायची आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी जून महिन्यामध्ये E-KYC करायची आहे. महिला व बाल विकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू आय डीने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर E-KYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात येऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हा जो केवायसी आहे प्रत्येक वर्षामध्ये जून महिन्यामध्ये चालू होईल आणि पुढील दोन महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे. तर आता आपण काय करूया मित्रांनो, ही केवायसी कशा प्रकारे करायचं आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी जर आपण पाहिला दुसरा मुद्दा, परि शासन परिपत्रक दुसरा मुद्दा जर पाहिला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदरची केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत करावयाची कारवाईची माहितीचा फॉलो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी ज्या लाभार्थींनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. मित्रांनो, कालच्यापासून पुढील दोन महिन्याच्या आतमध्ये सर्व महिलांनी ई केवायसी करून घ्यायची आहे, अन्यथा आपला लाभ नक्की बंद होणार आहे. आता थोडक्यात पाहूया या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे. परिशिष्ट अ मध्ये ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर एक बॅनर दिसेल ई केवायसीचा वेबसाईटवरती. त्यानंतर त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे. सेंड ओ टी पी केल्यानंतर ओ टी पी मिळेल. त्यानंतर ओ टी पी टाकून ऑथेंटिकेशन करायचं आहे. आपण वेब पोर्टलवरती यायचं आहे मित्रांनो. आता थोडक्यात आपण माहिती घेऊया. या ठिकाणी पहा, आता लाडकी बहीणसाठी मी काय करतोय, या ठिकाणी क्लिक करून बघतोय मित्रांनो. मी या ठिकाणी आपण पाहू शकता हा जो बॅनर आता चालू झालेला आहे, ह्या बॅनरवरती क्लिक करायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हे आजपासून चालू झालं मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. हा कॅप्चर जसं तसं या ठिकाणी टाकायचं आहे. मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठावरती क्लिक करून केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, अजून काही आपल्याला शंका असेल तर खाली नक्की खाली कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.